सकाळ संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा मग डब्यासाठी झटपट बनवता येईल अशी मूग न भिजवता छान अशी मसालेदार मुगाची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर इथे हिरवे मूग घेतलेत आणि मूग छान आधी स्वच्छ करून घेतलेत. आता या मुगाला मी एक 3-4 पाण्याने स्वच्छ असं चोळून व्यवस्थित धुवून घेते. अगदी झटपट होणारी रस्सा भाजी पण खूप मस्त आणि टेस्टी लागते. तर बघू शकता इथं मूग छान असे स्वच्छ मी इथं धुवून घेतलेत. एक 4 पाण्याने मूग छान स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोड्याशा भाज्या घालणार आहे. तर भाजींमध्ये मी फक्त इथं बटाटा, एक कांदा आणि टोमॅटो मूग शिजवताना घालणार आहे. तर इथे मी एक बटाटा घेतला आहे, त्याचे साल काढले आहेत आणि असे बारीक फोडी करून घेतलेत आणि कांदा असा उभा चिरून घेतला आहे. त्यानंतर टोमॅटोची सुद्धा अशा फोडी करून घेतलेत. तर एक टोमॅटो, एक कांदा आणि एक बटाटा मी मूग शिजवताना मुगामध्ये घालते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पाणी घातले, एक अर्धा तांब्या पाणी घातलं आहे. म्हणजे आपले आता कुकरच्या डब्यामध्ये मी इथं मूग शिजवते, तर थोडंसं कमी कुकरचा डबा भरून पाणी घातलं आहे. आता त्यानंतर इथं पाव चमचा मी हळद घातले, त्याचसोबत अर्धा चमचा मीठ घातलं आहे सर्व मुगामध्ये आणि या भाज्यांना मीठ छान लागावं म्हणून. आता इथं एका चमच्यानं मी हे हळद आणि मीठ मुगासोबत व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्या मुगाला ना मी कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून शिजवून घेते. अगदी 4 शिट्ट्यांमध्ये मूग खूप छान जास्त मस्त असे शिजले जातात. आता एक 4 शिट्ट्या केल्यानंतर कुकर छान थंड झाला आहे आणि इथे बघा मूग मस्त असे शिजलेत. तर मूग शिजवताना थोडंसं पाणी जास्त घालायचं, कारण मूग पाणी थोडं जास्त शोषून घेतो. आता इथं बघा मूग बटाटा आणि जो कांदा घातला आहे ना, तर व्यवस्थित मी पळीनेच एकजीव करून घेते, कारण छान शिजले त्याच्यामुळे लगेचच एकजीव झालं. तर बघू शकता मस्त असे सर्व भाज्या आणि मूग एकजीव झालेत. आता हे मूग मी बाजूला ठेवते आणि ही भाजी बनवण्यासाठी मसाला करायसाठी अगदी खूप जास्त आपल्याला काही साहित्य लागणार नाही, अगदी कमी साहित्यामध्ये आपण हा मसाला बनवूया. म्हणजे इथं फक्त मी लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतले. तर इथं सुकं खोबरं घेतलं आहे, तर एवढाच तुकडा मी सुकं खोबऱ्याचा घेतला आहे. खोबरं पण अगदी जास्त वापरलेलं नाही आहे. आणि एक लसणाचा गड्डा म्हणजे 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली. तर लसूण, खोबरं आणि कोथिंबीर यांचं मी छान असं बारीक वाटण करून घेते. तर अगदी सातारा स्टाईलने बनवलेली ही मुगाची आमटी आहे किंवा मुगाची मसालेदार भाजी आहे. आता इथं बघा मसाला छान असा वाटला गेला आहे. आता फोडणीसाठी इथे मी एक 2 पळी तेल गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचाभर जिरं घालते आणि पाव चमचा हिंग घातला आहे. त्यानंतर एक 5-6 पानं कढीपत्त्याची घातलेत. फोडणी व्यवस्थित अशी तडतडली की त्यानंतर मी आपण जो मसाला बनवून घेतला ना, हिरवा मसाला, हिरवं वाटण, हे वाटण मी या जिऱ्यामध्ये घालते.
आणि अगदी कमी वाटण असल्यामुळे जास्त परतवण्याची गरज नाही. अगदी एखाद्या मिनिटमध्ये वाटणं खूप खूप छान असं रंग बदलतं आणि खूप मस्त असं परतलं जातं. खूप छान वास यायला लागला आहे. तेलामध्ये हा मसाला घातल्या घातल्या मस्त असा वास सुटला आहे. आता मसाला छान परतून झाला आहे. याच्यामध्ये मी 1 चमचाभर गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, जे म्हणजे आम्ही नेहमी घरी भाजीसाठी वापरतो ते घाटी मसाला, कांदा लसूण मसाला, तर हा घातला आहे. जसं आपल्याला तिखट हवं आहे त्यानुसार मसाला घालायचा. तर मी इथे 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. त्यानंतर इथं मी मसाले सर्व मिक्स करून घेतलेत. मसाले छान मिक्स झाले. तेल सोडल्यानंतर मी इथं जे मूग शिजवून घेतले होते ते हे मूग घालते. आता मूग घातल्यानंतर खूप जास्त घट्ट आहे, तर मला इतकं घट्ट नाही बनवायचं, तर त्यासाठी मी अजून 1.5 ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे. आता व्यवस्थित इथं मिक्स करून घेते आणि बघू शकता तरीसुद्धा भाजी खूप जास्त अशी दाटसर आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि जेव्हा आपण ह्या भाजीला उकळी येईल तेव्हा गॅस कमी करून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक बारीक गॅसवरती ही भाजी एक 7 ते 8 मिनटं व्यवस्थित अशी उकळवून द्यायची. बारीक गॅसवरती ठेवल्यामुळं काय होतं, त्याच्यावरचं तेल जे आहे ते उडत नाही, छान असं तरीदार आपली ही भाजी बनते. आता इथं मी गॅस कमी करते आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 7-8 मिनटं छान बारीक गॅसवरती उकळी करून घेते. आता इथे 8 मिनटानंतर बघू शकता भाजी खूप जास्त मस्त तयार झाली आणि खूप अशी घट्टसर झाली. मुगाची भाजी आपण कितीही थोडीशी पातळ बनवली तरी थोड्या वेळाने दाटसरच होते, कारण मुगाला पाणी थोडंसं जास्त लागतं. आता इथे बघा भाजी इतकी मस्त तयार झाली, खूप टेस्टी अशी ही भाजी तयार झाली. जर या पद्धतीने तुम्ही मुगाची भाजी जर बनवत नसाल तर एकदा नक्की करून बघा, अगदी लहान मोठेसुद्धा मागून खातील. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर आणि नक्की करा.